नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर नाताळ या सणाविषयी 10 ओळींचा निबंध घेऊन आली आहे. नाताळ हा ख्रिस्ती धर्मीयांचा एक महत्त्वाचा आणि आनंदाचा सण आहे. 25 डिसेंबर रोजी येशू ख्रिस्तांचा जन्मदिन म्हणून नाताळ हा सण साजरा केला जातो. या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना केली जाते आणि घराघरात सुंदर रोषणाई केली जाते. लोक क्रिसमस ट्री सजवतात आणि आपल्या घरांना आकर्षक बनवतात. गोड पक्वान्न आणि केक या दिवसाचे खास वैशिष्ट्य असते. मुलांसाठी सांताक्लॉज हा या सणाचा खास आकर्षण असतो, जो त्यांना गोड गिफ्ट देतो. या सणामुळे समाजात प्रेम, एकता आणि आनंदाचा संदेश पसरतो. नाताळच्या दिवशी आप्तस्वकीय मित्रमंडळींना भेटवस्तू देण्याची परंपरा आहे. क्रिसमस हा केवळ ख्रिस्ती लोकांसाठीच नव्हे तर सर्व धर्मीयांसाठीही आनंदाचा सण बनला आहे. हा सण आपल्याला माणुसकी आणि प्रेमाचा संदेश देतो. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.